राज्य अर्थसंकल्पात दिनांक दहा मार्च रोजी दुपारी तीन वाजता दरम्यान महाराष्ट्र राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी भंडारा जिल्ह्यातील महत्त्वाचा गोसेखुर्द राष्ट्रीय प्रकल्प जून दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन असल्याचे सांगितले. राज्य शासनाचा अर्थसंकल्प मांडताना ते बोलत होते. पवार म्हणाले की, या प्रकल्पाद्वारे डिसेंबर दोन हजार चोवीस अखेर बारा हजार तीनशे बत्तीस हेक्टर सिंचन क्षमता झाली असून हा प्रकल्प जून दोन हजार सव्वीसपर्यंत पूर्ण करण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पासाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीसकरिता एक हजार चारशे साठ कोटी रुपयांचा नियतव्यय प्रस्तावित असल्याचे त्यांनी सांगितले. गोसेखुर्द प्रकल्प हा भंडारा जिल्ह्यातील पवनी तालुक्यात गोसेखुर्द गावाजवळ आहे. विदर्भासाठी महत्त्वाकांक्षी असणारा हा प्रकल्प आहे. हा प्रकल्प पूर्णत्वाच्या उंबरठ्यावर आहे. नागपूर, भंडारा, चंद्रपूर या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना सिंचनासाठी याचा लाभ होणार आहे. या प्रकल्पामुळे लाभ क्षेत्रातील अडीच लाख हेक्टर क्षेत्राला सिंचनाची सुविधा उपलब्ध होणार आहे, असेही ते यावेळी म्हणाले.